श्रीकांत शिंदेंच्या कपाळावर लिहिलंय मेरा बाप, प्रियांका चतुर्वेदींची जीभ घसरली. एकनाथ शिंदे गद्दार आहेत अशा शब्दात शिवसेनेच्या ठाकरे गटातील खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलेला आहे. चतुर्वेदी म्हणाल्या, गद्दार तर गद्दारच राहणार. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे ईशान्य मुंबई मतदारसंघाचे लोकसभेचे उमेदवार संजय दीना पाटील यांच्या प्रचारार्थ मुंबईच्या घाटकोपरमध्ये आयोजित प्रचार सभेला संबोधित करताना चतुर्वेदी यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला. यावेळी चतुर्वेदी यांनी एकनाथ शिंदे गद्दार आहे अशा घोषणा दिल्या. तसेच सभेला उपस्थित लोकांना म्हणाल्या, आपल्या या घोषणा ठाण्यापर्यंत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. प्रियांका चतुर्वेदी यांनी यावेळी बॉलिवूड अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या दिवार या हिंदी चित्रपटाचा उल्लेख केला. त्यांनी या चित्रपटातील एक प्रसंग सांगितला. खासदार चतुर्वेदी म्हणाल्या, दिवार चित्रपटात अमिताभ बच्चन एका प्रसंगात त्यांचा हात दाखवतात तेव्हा त्यांच्या हातावर मेरा बाप चोर है असं लिहिलेलं असतं. असंच वाक्य श्रीकांत शिंदे यांच्या कपाळावर लिहिलंय. श्रीकांत शिंदे यांच्या कपाळावर लिहिलेलं गेलं आहे की मेरा बाप गद्दार है. प्रियांका चतुर्वेदी यांच्या भाषणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघातून महाविकास आघाडीने माजी खासदार संजय दीना पाटील यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवले. त्यांच्या प्रचारासाठी घाटकोपरमध्ये महाविकास आघाडीने प्रचार सभेचं आयोजन केलं होतं. प्रियांका चतुर्वेदी आणि ठाकरे गटाचे नितीन बानुगडे पाटील यांनी या सभेला संबोधित केलं. या सभेत भाषण करताना प्रियांका चतुर्वेदी यांची जीभ घसरल्याचं पाहायला मिळालं.
कोण आहे तू? कोण आहे तू? तो उनको जाना जरूरी है, थाने तक ये आवाज पहुंचना जरूरी है. गद्दार गद्दार ही रहेगा. एक पिक्चर आई थी, आपको याद होगी, दीवार. दीवार में वो अमिताभ बच्चन अपना हाथ दिखाते हैं, उस पर लिखा है मेरा बाप चोर है. ये इनके माथे पे लगा है, श्रीकांत शिंदे के माथे पे लिखा है मेरा बाप गद्दार है.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.